कर्नाटक राज्यातील चडचण येथे कपडे खरेदीसाठी मित्राची चारचाकी गाडी घेऊन हयगईने भरधाव वेगात निघालेल्या गाडीचा अपघात होऊन पलटी झाल्याने त्यामधील पती पत्नी स्वाती बाळू सुरवसे वय एकतीस, राहणार बुरुड गल्ली, बाळू बजरंग सुरवसे हे जखमी होऊन गाडीचे सहा लाखाच्या नुकसानीस कारणीभूत ठरल्याप्रकरणी गाडीचालक बाळू सुरवसे याच्याविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. पोलिसांच्या माहितीनुसार सात डिसेंबर सकाळी दहाच्या सुमारास फिर्यादी संतोष रामचंद्र ननवरे, राहणार नागणेवाडी, यांचे मित्र तथा आरोपी बाळू बजरंग सुरवसे यांनी फोन करून फिर्यादीस सांगितले की माझी पत्नी स्वाती व माझा मित्र विशाल वाने यांच्यासह चडचण येथे कपडे खरेदी करण्यासाठी जाणार असून तुझी गाडी मला दे असे म्हटल्यावर फिर्यादीने जी जे पंधरा सी के एकोणऐंशी त्रेपन्न ही चार चाकी गाडी दिली. चडचण येथे जात असताना साडे अकरा वाजता कात्राळ चेकपोस्टवर ताब्यातील गाडी हयगईने भरधाव वेगाने वाहतुकीच्या नियमांचे उल्लंघन करून बेदरकारपणे चालवून रोडच्या बाजूला जाऊन पलटी झाल्याने त्यामधील स्वाती सुरवसे यांना चेहऱ्याला व कमरेला दुखापत झाली. तसेच चालक तथा आरोपीस डाव्या पायाच्या पंजावर दुखापत झाल्याचे दिलेल्या फिर्यादीत म्हटले आहे. या अपघातात गाडीच्या समोरील बोनेट, डॅशबोर्ड, रेडिएटर, इंजिन, पुढील हेडलाईट, पुढील व मागील काच तसेच डाव्या बाजूच्या पाठीमागील बॉडी व दोन्ही बाजूच्या दरवाजाच्या काचा फुटून बॉडी चेंबून अंदाजे सहा लाखांचे नुकसान झाल्याचे संतोष ननवरे यांनी दिलेल्या तक्रारीत म्हटले आहे. याचा अधिक तपास पोलीस करत आहेत.